सकाळी सकाळी जाईला जाग येते. ती उठून सोफ्यावर बसते. तिचे लक्ष बेडवर झोपलेल्या विक्रांतकडे जाते. पण ती तिचे विचार झटकते आणि फ्रेश व्हायला दक्षाच्या रूममध्ये निघून जाते. फ्रेश होऊन काही वेळातच बाहेर येते आणि खाली जाते तर आई आणि काकू या दोघांच्या बोलण्याचा आवाज किचनमधून येतो. ती पण किचनमध्ये जाते आणि त्या दोघांना गुड मॉर्निंग म्हणते. त्या पण हसत तिला गुड मॉर्निंग म्हणतात. आई, मी पण मदत करते, जाई बोलते. बाळा तू आधी चहा घे, कामाचे काय होतच राहील. आणि त्या तिचा हात पकडून तिला बाहेर डायनिंग टेबलजवळ घेऊन येतात. काकू ट्रे घेऊन बाहेर येतात आणि त्या तिघं मिळून चहा पितात. आई जाईला इंटरव्ह्यूबद्दल विचारतात कधी जायचे आहे म्हणून. आई, आजच जायचे आहे. अगं मग तू जाऊन अभ्यास कर, किचनच्या कामाची काळजी तू करू नकोस, आम्ही आहोत ना, तू जाऊन अभ्यास कर आणि जायची वेळ झाली की तुझे आवरून झाले की खाली ये, ड्रायव्हर सोडून देईल तुला ऑफिसला. जाई हो म्हणून मान हलवते. असंच बोलत बोलत त्यांचा चहा पिऊन होतो आणि जाई तिच्या रूममध्ये येते. आत डोकावून पाहते तर विक्रांत तिला दिसत नाही. ती तिचे बुक्स घेते आणि दक्षाच्या रूममध्ये जाते. ऑफिसला जायला वेळ होता. तोपर्यंत रिव्हिजन करून घेते. एवढं बोलून ती अभ्यास करण्यात मग्न होते. बरोबर एक तासाने ती घड्याळाकडे पाहते. चला आता आवरायला हवे आणि ती तिचे बुक्स घेऊन रूममध्ये येते तर तिला आता पण विक्रांत दिसत नाही. एवढ्या लवकर गेला पण हा मॉन्स्टर, ती मनातच बोलते आणि बुक्स टेबलवर ठेवते आणि क्लोथ सेक्शनला जाऊन ती चेंज करून बाहेर येते. इंटरव्ह्यूला जायचे होते म्हणून तिने फॉर्मल ड्रेस घातला होता. ती ड्रेसिंग टेबलजवळ येऊन उभी राहते आणि तिचे आवरत असते. कारण मॉन्स्टर रूममध्ये नव्हता तर पटकन आवरून घेते असा ती विचार करत आवरत असते की मॉन्स्टर वॉशरूममधून अंघोळ करून बाहेर येतो. त्याने फक्त टॉवेल गुंडाळलेला असतो. तो त्याचे हात केसांमध्ये फिरवत जाईच्या मागे जाऊन उभा राहतो. जाई केस विंचरत होती. तिला तर माहितीच नव्हते की विक्रांत तिच्या मागे उभा आहे म्हणून. ती आरशात न पाहता दुसरीकडे केस विंचरत असल्यामुळे तिला विक्रांत मागे उभा आहे हे पण दिसत नाही. विक्रांत मात्र आरशातून तिच्याकडे पाहत होता. तिने झटका देऊन केस मागे घेतले आणि तिचे सिल्की लांब केस विक्रांतच्या चेहऱ्याला स्पर्शून गेले. तिचे केस एवढे सिल्की होते की त्याला वाटले की त्याच्या चेहऱ्यावर कोणीतरी मोरपीस फिरवत आहे. आणि जशी जाई वळून आरशात पाहते आणि तिचे लक्ष मागे असलेल्या विक्रांतकडे जाते जो की तिच्याकडे पाहत असतो. त्याला बघून दोघांची आरशातून नजरानजर होते आणि ते दोघं पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. पण जाईच्या लक्षात येताच ती मागे वळून जाणार की विक्रांतला धडकते आणि तिचा तोल जाऊन ती पडणार की विक्रांत तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो.
त्याने असे जवळ ओढल्यामुळे तिचा एक हात त्याच्या चेस्टवर आणि एक हात त्याच्या हातावर असतो. त्याचा पण एक हात तिच्या कमरेवर आणि एक हात तिच्या हातात असतो. आता दोघे एकमेकांच्या खूप जवळ होते. नेटकाच आंघोळ करून आलेला विक्रांतच्या बॉडी वॉशने जाई तर पूर्णपणे ब्लँक झाली होती आणि त्यात ते दोघं एकमेकांच्या खूप जवळ होते. विक्रांत तर तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. एवढ्या जवळून पाहत असताना त्याला ती खूपच निरागस दिसत होती. काही वेळासाठी का होईना ती पण त्याच्याकडे पाहण्यात हरवली होती. तोच विक्रांतचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर येतात आणि जाईला त्याच्या एवढ्या जवळ बघून विक्रांत तिला रागाने धक्का देऊन मागे ढकलतो आणि त्याचा फोन घेऊन तो बोलत गॅलरीमध्ये जातो. इकडे जाई मात्र स्वतःला सावरत ड्रेसिंग टेबलला पकडते आणि सरळ उभी राहते. रागाने तोंड वाकडं करून त्याला मॉन्स्टर म्हणते आणि तिचं आवरायला लागते. पटापट तिचं आवरून ती पुन्हा दक्षाच्या रूममध्ये निघून जाते. थोडा वेळ असल्यामुळे बुक ओपन करून वाचत असते, पण तिचं लक्ष मात्र वाचण्याकडे नसते, कारण मगाशी विक्रांत आणि ती किती जवळ होते ते तिला आठवत होते. मॉन्स्टर स्वभावाने खडूस जरी असला तरी दिसायला खूप हँडसम आहे. ती काही वेळ त्याच्या विचारात हरवते की दक्षा तिचं आवरून बाहेर येते आणि दरवाजाच्या आवाजाने जाई भानावर येते. हे काय, मी का त्या मॉन्स्टरचा विचार करतेय? मला त्याचा विचार करायचा नाहीये, मला इंटरव्ह्यूची तयारी करायची आहे. आणि ती त्याचे विचार झटकते आणि तिचा अभ्यास करायला सुरुवात करते. इकडे विक्रांतचे फोनवर बोलणे होते आणि तो पण आवरायला आत येतो. आरशासमोर उभा राहताच त्याला जाई दिसते आणि तो पण तिच्या विचारात आरशाकडे एकटक पाहत असतो. पण कसल्यातरी विचाराने तो भानावर येतो. मी का तिचा विचार करतोय? तो एक दीर्घ श्वास घेत, विक्रांत तुला जाईचा विचार अजिबात करायचा नाहीये. तू जर असंच तिचा विचार करत राहिला तर तिच्यात अडकशील आणि तुला तिच्यात अडकायचे नाहीये. तो पण त्याचे विचार झटकतो आणि त्याचा आवरतो. काही वेळाने त्यांचे आवरून तो खाली येतो. खाली नाश्त्यासाठी सगळे जमले होते. जाई त्याला दिसत नाही. पुन्हा त्याच्या मनात विचार येऊन जातो, ही कुठे गेली? पण तो डोळे फिरवत, हे गॉड, हे मला काय होतंय? आणि तो पुन्हा विचार झटकत डायनिंग टेबलला येतो आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो. बाकी सगळे पण त्याला गुड मॉर्निंग म्हणतात आणि नाश्ता करायला सुरुवात करतात. नाश्ता झाल्यानंतर विक्रांत त्याची बॅग घेऊन जायला लागणार की त्याला समोर जाई दिसते आणि तो तिच्याकडे पाहत, ही एवढी निरागस आणि सुंदर कशी दिसू शकते? पुन्हा त्याचे विचार झटकत घरातील सगळ्यांकडे पाहत, ही इंटरव्ह्यूला येते पण तिथे ती एक एम्प्लॉई असेल हे लक्षात असू द्यावे.
यावर घरातील सगळे हसत हो म्हणून मान हलवतात. येतो मी एवढं बोलून विक्रांत निघून जातो. जाई इंटरव्ह्यूला जाते म्हणून घरातील सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेते आणि बाहेर जायला लागते की आई तिला आवाज देतात. तशी जाई वळून त्यांच्याकडे पाहते. बाळा तुला ड्रायव्हर सोडेल. पण आई. पण बिन काही नाही, जा बाहेर ड्रायव्हर उभा आहे, उशीर होईल. तशी जाई हसत हो म्हणत मान हलवते आणि बाहेर जाऊन कारमध्ये बसते. गाडी निघते क्षीरसागर ऑफिसकडे जायला. इकडे जाईच्या आधी निघालेला विक्रांत पण ऑफिसला पोहोचतो. त्याच्या ऑडीमधून तो थाटात उतरतो. चालत असताना त्याच्या ब्लेझरचे बटन लावत तो एटीत चालत असतो. तसा रुबाबच होता त्याचा. जसा जाईसोबत मॉन्स्टर खडूसपणे वागायचा तसाच ऑफिसमध्ये सुद्धा वागायचा. त्याला कामात चुका झालेल्या अजिबात आवडायचे नाही. ज्या एम्प्लॉईकडून चूक झाली त्या माणसाचा त्या ऑफिसमधील शेवटचा दिवस राहायचा. विक्रांत जरा म्हणून समोरच्या एम्प्लॉईचे ऐकून घ्यायचा नाही. आज ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू असल्यामुळे बाहेरचे बरेच लोक दिसत होते. पण त्यांना सगळ्यांना इग्नोर करत विक्रांत त्याच्या केबिनकडे जायला निघाला. कधी इंटरव्ह्यूला येणाऱ्या एम्प्लॉई, स्टुडंटची इन्फॉर्मेशन विक्रांत कधी घेत नाही. पण आज आश्चर्याची गोष्ट म्हणजे आज इंटरव्ह्यूला येणाऱ्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन त्याला पाहिजे होती. त्याच्या या वागण्याचे त्याच्या पीएला पण आश्चर्य वाटते, पण तो जास्त विचार करत नाही. इकडे जाई पण काही वेळातच क्षीरसागर ऑफिसच्या बिल्डिंग खाली उभी असते. ती वर पाहते तर खूप मोठी बिल्डिंग थाटात उभी असते. एवढ्या मोठ्या बिल्डिंगला बघून ती एक आवडा गिळते, कारण असल्या बिल्डिंग तिने फक्त टीव्हीमध्येच पाहिल्या होत्या. पण आज ती समोरून पाहत होती आणि एवढंच नाही तर तिला आत जायचे पण असते. ती पुन्हा आवडा गिळते आणि आत जायला निघते. ती आत येते आणि रिसेप्शनच्या तिथे इंटरव्ह्यूबद्दल विचारते. रिसेप्शनिस्ट तिला समोर सोफ्यावर बसायला सांगते. जाई तिथे जाऊन बसते. तिथे आधीच बरेच इंटरव्ह्यूसाठी आलेले जाईला दिसतात. तोच एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभी राहते आणि त्यांचे रेझ्युमे कलेक्ट करते आणि त्यांच्या सगळ्यांकडे पाहत तुम्ही माझ्या मागे चला आणि ते सगळे त्या व्यक्तीच्या मागे जातात. ती व्यक्ती त्यांना सगळ्यांना घेऊन फोर्थ फ्लोअरला येते आणि त्यांना सगळ्यांना तिथे बसायला सांगते. जे ज्या हॉलमध्ये येतात तिथे पण आधीच काही स्टुडंट बसलेले असतात. जाई पण तिथे जाऊन बसते. ती शेजारी पाहते तर एक मुलगी बुक्स वाचत असते. जाई पण तिचे बुक काढते आणि वाचत बसते. वाचत असताना तिची आणि शेजारच्या मुलीची नजरानजर होते आणि त्या दोन्ही एकमेकांना स्माईल करतात. ती मुलगी जाईच्या समोर हात पुढे करत, हॅलो मी विद्या. जाई पण हसत हात पुढे करत, हॅलो मी जाई. दोघांचे स्वभाव सारखेच असल्यामुळे खूप कमी वेळात त्या दोघांची मैत्री होते.
त्या दोघी बोलत असतात. बाकी एक एक जण आत जाऊन इंटरव्ह्यू देत होते. आता पुढचा नंबर त्या दोघांचा होता. आधी विद्याला बोलवण्यात येते. पंधरा ते वीस मिनिटांनी विद्या बाहेर आली आणि जाई आत गेली. इकडे विक्रांत त्याच्या केबिनमध्ये असला तरी त्याला पाहायचे होते जाई कसा इंटरव्ह्यू देते म्हणून. त्याने कॅमेरा ऑन केला. एवढंच नाही तर जाईला जे प्रश्न विचारले जाणार होते आणि जाई जे काही उत्तर देणार होती ते विक्रांतला ऐकू येणार होते. जाईने समोर बसलेल्या सगळ्यांना ग्रीट केले आणि तिचा इंटरव्ह्यू चालू झाला. एक एक करून ते जाईला प्रश्न विचारत होते आणि जाई पण खूप कॉन्फिडंटने उत्तरे देत होती. आपली जाई होतीच हुशार. तिचे उत्तर ऐकून विक्रांतच्या चेहऱ्यावर समाधानकारक हसू येते, कारण जाई खूप चांगल्या प्रकारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत होती. तिचे उत्तर ऐकून तिला खूप प्रश्न विचारले गेले आणि जाईने पण सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. सगळं विचारून झाल्यानंतर तिला बाहेर बसायला सांगितले. जाई सगळ्यांना thank you बोलून बाहेर आली. ती बाहेर येताच विद्या तिला विचारते इंटरव्ह्यू कसा गेला म्हणून. जाई स्माईल करत छान गेला म्हणून सांगते. त्यांना पंधरा ते वीस मिनिटांनी त्यांचा रिझल्ट कळणार होता. म्हणून ते सगळे तिथेच बसून वेट करत होते. विद्याची बडबड चालूच होती. बोलत असताना तिचे लक्ष जाईच्या गळ्याकडे जाते आणि विद्या तिला विचारते, जाई तुझे लग्न झाले आहे? यावर जाई हसून हो म्हणून मान हलवते. पण का जाई, एवढ्या लवकर का लग्न केलेस तू? तिच्या या प्रश्नाने जाई गोंधळते आणि तिला तिच्या लग्नाचा दिवस आठवतो. विक्रांतने कशा पद्धतीने तिच्यासोबत लग्न केले होते. तिला असे विचारात बघून विद्या तिला धक्का देते. काय झाले जाई, जिजूंची आठवण आली का? यावर जाई नाही म्हणून मान हलवते. बरं नंतर सांग तुझे लग्न कसे झाले? आणि त्या इंटरव्ह्यूचा रिझल्ट काय लागतो याची वाट पाहायला लागल्या. इकडे विक्रांत त्याच्या केबिनमध्ये जरी असला तरी त्याचे लक्ष बाहेर बसलेल्या जाईकडे होते. त्याच्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर जाई जिथे बसली होती तिथली फुटेज चालू होती. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो. त्याला कुणाचा तरी फोन येतो आणि त्या आवाजाने तो भानावर येतो आणि फोन घेत बोलत असतो. फोनवर बोलणे झाल्यानंतर तो पुन्हा जाईचा विचार करत असतो. पण अचानक त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात आणि त्याला जाईचा राग यायला लागतो. हे मला काय होतंय? का मी तिचा विचार करतोय? विक्रांत, तुला त्या जाईचा विचार करायचा नाहीये. ती पण इतर मुलींसारखीच आहे. आणि तो त्याचे विचार झटकतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. इकडे बाहेर इंटरव्ह्यूला आलेले सगळे कॅन्डिडेट रिझल्टची आतुरतेने वाट पाहत होते. कारण क्षीरसागर कंपनीमध्ये जॉब मिळणे म्हणजे लॉटरी लागण्यासारखेच होते. एवढ्या वेळात जाई आणि विद्याची चांगलीच मैत्री झाली. दोघांनी एकमेकांचे नंबर पण शेअर केले. तोच एक सर त्यांच्यासमोर येऊन उभे राहिले आणि सगळ्यांना सांगू लागले, सॉरी तुम्हाला वेट करावा लागला, पण तुमचा रिझल्ट आज तुम्हाला समजणार नाहीये. तुम्हाला मेल येईल, तुम्ही जाऊ शकतात.
आणि वेट करण्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. एवढं बोलून सर निघून जातात. सगळे कॅन्डिडेट निराश होऊन बाहेर जातात, कारण एवढा वेळ थांबून रिझल्ट कळला नव्हता आणि मेल कधी येईल तोपर्यंत थांबणे म्हणजे दिवस वाया जाण्यासारखे होते. जाई आणि विद्या पण बोलत बोलत बाहेर आल्या. विद्या जाईला मिठी मारत, सिलेक्शन झाले की कळव मला आणि देवाकडे मी हीच प्रार्थना करेल की आपल्या दोघांचे सिलेक्शन इथेच होऊ दे म्हणून. जाई पण स्माईल करत, हो मी पण आपल्या दोघांसाठी प्रार्थना करेल. आणि त्या एकमेकांना बाय बोलून निघून गेल्या. विद्या गेल्यानंतर जाईला सकाळी ज्यांनी सोडले त्यांना जाईने फोन लावला आणि ती कुठे उभी आहे ते सांगितले. ड्रायव्हर पाच मिनिटात तिच्यासमोर कार घेऊन आला. जाई आत बसली आणि त्यांची कार घरी जायला निघाली. अर्ध्या पाऊण तासाने ती घरी पोहोचली. जाई आत आली तर हॉलमध्ये दक्षा बसली होती. जाईला बघून दक्षा तिला इंटरव्ह्यूबद्दल विचारते. जाई पण स्माईल करत इंटरव्ह्यू खूप छान गेला म्हणून सांगते. पण अजून त्यांनी रिझल्ट कळवला नाही, मेल करणार म्हटले. दक्षा तिचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवते. वहिनी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझे नक्कीच तिथे सिलेक्शन होईल म्हणून. ती असं बोलताच जाईच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते, कारण इंटरव्ह्यू तिला चांगला गेला होता. बरं, मी आलेच फ्रेश होऊन. आणि जाई त्यांच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये येताच ती फ्रेश झाली आणि सोफ्यावर जाऊन बसली. तोच सागर आणि दक्षा टॉम अँड जेरीसारखे भांडण करत जाईच्या आजूबाजूला जाऊन बसले. जाईने त्या दोघांना समजावले, ते शांत झाले नाही म्हणून जाई शांत बसून एकदा दक्षाकडे तर एकदा सागरकडे पाहून त्यांचे भांडण ऐकत होती. काही वेळाने ते रात्रीच्या जेवणासाठी खाली येतात. हसत गप्पा मारत त्यांचे जेवण करत असतात. जेवण झाल्यानंतर आज जाई तिच्या रूममध्ये निघून गेली. सकाळी इंटरव्ह्यूला गेली असल्यामुळे तिला आराम करायला वेळ मिळाला नव्हता, पण रूममध्ये येऊन पण तिला झोप लागत नव्हती म्हणून ती गॅलरीमध्ये जाते आणि चेअरवर बसून आकाशाकडे पाहत होती. वर आकाशात पौर्णिमेचा चंद्र त्याच्या लख्ख प्रकाशासह दिसत होता. त्याच्या अवतीभोवती लुकलुकणारे तारे, त्यात थंडगार वारा अंगाला स्पर्शून जात होता. खूप छान वाटत होते जाईला. चेअरवर बसल्या ठिकाणी तिचा कधी डोळा लागला तिचे तिला कळले नाही. इकडे विक्रांत मीटिंग आटपून घरी आला. आज त्याला घरी यायला खूप लेट झाले होते. रूममध्ये येताच त्याला लाईट चालू दिसला. त्याने बॅग टेबलवर ठेवली आणि पूर्ण रूमवर नजर फिरवली तर त्याला जाई दिसली नाही. पण लाईट चालू आहे म्हणजे ती इथेच असेल. त्याला वाटले ती वॉशरूममध्ये असेल म्हणून तो तिचा बाहेर येण्याचा वेट करत होता. पण दहा पंधरा मिनिट झाले तरी ती का बाहेर येत नाहीये हे पाहण्यासाठी तो वॉशरूमजवळ गेला आणि दरवाजावर टकटक करू लागला.
पण आतून काहीच रिप्लाय नव्हता. त्याने दरवाजा ओपन केला आणि आत पाहिले तर ती नव्हती. अरे ही इथे पण नाहीये, बाहेर रूममध्ये पण नाहीये, मग कुठे गेली? नकळत का होईना त्याला ती दिसली नाही म्हणून तिची खूप काळजी वाटून गेली त्याला. कारण साडेबारा वाजून गेले होते. तो विचार करत तिला बाल्कनीमध्ये पाहायला आला आणि चेअरवर बसून झोपलेली जाई दिसली. तिच्या काळजीने तो तिच्याजवळ आला तर ती खूप शांतपणे झोपली होती. झोपमध्ये खूपच क्यूट आणि निरागस ती दिसत होती. तो काही वेळ तिला पाहण्यात हरवला कारण ती खूपच क्यूट दिसत होती. तो बराच वेळ तिलाच पाहत होता. पण काही वेळाने तो भानावर आला आणि त्याला स्वतःचाच राग आला. असा कसा तिच्यात हरवू शकतो मी? आणि तो रागाने आत जातच असतो की जागच्या जागीच थांबतो आणि तिच्याकडे पाहत कपाळावर अंगठा फिरवत, ही तर अशी चेअरवर झोपून गेली आहे आणि बाल्कनीमध्ये आहे. अशीच रात्रभर बाहेर राहिली तर दुसऱ्या दिवशी आजारी पडेल. नकळत का होईना तिची काळजी वाटून गेली त्याला. तो वळून तिच्याजवळ आला आणि खाली वाकून त्याने तिला उचलून घेतले. ती तर पूर्णपणे झोपमध्ये होती पण तरी तिने झोपमध्ये त्याच्या खांद्यावर डोके टेकवले. तिच्या स्पर्शाने त्याला वेगळीच फिलिंग आली. पण त्याने त्याचे विचार झटकले आणि तिला घेऊन आत आला. त्याने सोफ्याकडे एक नजर टाकली आणि तिला घेऊन बेडजवळ आला आणि तिला हळूवार बेडवर झोपवले. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकले. आणि पुन्हा तिच्या क्यूट निरागस चेहऱ्याकडे त्याची नजर गेली आणि पुन्हा हरवला तिच्यात. पुन्हा भानावर येत त्याला आता पण स्वतःचा राग आला आणि तो रागातच फ्रेश व्हायला निघून गेला. लेट आल्यामुळे तो डिनर करून आला होता. बाहेर आल्यावर लाईट बंद करून तो पण तिच्या शेजारी आडवा झाला. पुन्हा तिच्याकडे एकदा पाहिले. विक्रांत, आता जर तू तिच्यात हरवला ना तर बघ. आणि जास्त विचार न करता तिच्याकडे पाठ करून झोपला आणि डोळे मिटून घेतले. पण जसे डोळे मिटले तसं त्याला पुन्हा जाईचा क्यूट चेहरा दिसला आणि त्याने डोळे उघडले. हे आज मला काय होतंय? का राहून राहून तिचा चेहरा दिसतोय? त्याने रागाने मागे वळून तिच्याकडे पाहिले तर मॅडम झोपलेल्या होत्या. त्याने पुन्हा त्याचे विचार झटकले आणि तो सरळ झोपला. आता पण त्याला तिलाच पाहावेसे वाटत होते. शेवटी त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि डाव्या कुशीवर झाला आणि तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत होता. त्याला तिच्या गालावरून हात फिरवायचा मोह झाला आणि न राहून त्याने हळूच त्याचा हात तिच्या गालावरून फिरवला. त्याच्या स्पर्शाने तिला झोपमध्ये गुदगुली झाल्यासारखे झाले आणि तिने पण झोपमध्येच तिचा चेहरा हलवला. तसं विक्रांतने त्याचा हात मागे घेतला. पण तोच तिने पण कूस बदलली आणि आता ती विक्रांतच्या खूपच जवळ आली. तिला एवढ्या जवळ बघून विक्रांत काही वेळ तिच्यात हरवला. खूप भारी वाटत होते त्याला. तो तसंच तिला पाहत कधी झोपेच्या स्वाधीन झाला त्याचे त्याला कळले नाही आणि रात्री झोपमध्ये दोघं कधी एकमेकांच्या मिठीत आले हे दोघांना पण कळले नाही. सकाळी सकाळी जाईला जरा उशिरा जाग आली. तिने डोळे किलकिले करून उघडले आणि तिला धक्काच बसला.
कारण ती विक्रांतच्या मिठीत होती. आधी तर तिला वाटून गेले स्वप्न आहे म्हणून, पण ते स्वप्न नव्हते. ते दोघं खरंच एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. आता जाई खूपच घाबरते आणि गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. ती कशीबशी स्वतःला सावरत त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते की तिच्या लक्षात येते ती रूममध्ये आहे आणि बेडवर आहे. हे तिच्या लक्षात येताच तिला धक्काच बसतो. पण तिच्या लक्षात येते मी तर बाल्कनीमध्ये चेअरवर बसल्या बसल्या झोपून गेले होते, मग इथे इथे तिच्या हालचालीमुळे विक्रांतला जाग आली होती, पण त्याला पाहायचे होते ती काय करते म्हणून तो शांत पडून झोपायचे नाटक करत होता. ती उठत असताना तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि काही वेळासाठी ती पण त्याच्याकडे पाहण्यात हरवते, कारण तो झोपमध्ये खूप हँडसम दिसत होता. पण तिच्या लक्षात येताच ती मनातच बोलते, जाई वेड लागले का तुला या खडूसकडे असे का पाहत होतीस तू? आणि हे काय जाई, तू बाहेर चेअरवर झोपली होती ना, मग इथे या खडूससोबत बेडवर काय करतेय? मी रात्री झोपमध्ये चालत तर नाही ना आले? हे ती मोठ्याने बोलून देते. आणि तिचे बोलणे ऐकून विक्रांतला खूप हसू येते, पण ती समोर असल्यामुळे तो कंट्रोल करतो. जाई खडूस उठायच्या आधी उठ, नाहीतर ओरडेल तुला. तू माझ्या बेडवर काय करतेय? इथे झोपायची तुझी हिंमत कशी झाली? आणि ती घाबरून पटकन उठते आणि फ्रेश व्हायला जाते. ती आत जाताच विक्रांत डोळे उघडतो आणि गालातल्या गालात हसत असतो, कारण ती मगाशी जे काही बोलली होती ते त्याने सगळे ऐकले होते. आणि कधी न हसणाऱ्या विक्रांतला तिच्या वागण्याचे हसू येत होते. तो हसत उठून बसतो आणि काहीतरी विचार करत त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. बघूया पुढील भागात विक्रांतच्या मनात जाईविषयी हळूहळू प्रेम निर्माण होईल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, हाईप्स पण करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.